मी संघर्ष यात्रा काढली. संघर्ष यात्रा काढल्यानंतर सत्ता परिवर्तन झालं. एक सत्कार घेतला नाही, कुठला नागरी सत्कार घेतला नाही. मला एवढे अवॉर्ड मिळाले, मला एवढे मोदींच्या हस्ते मला अवॉर्ड मिळालं, एवढं मी काम केलं, पण मनामध्ये काही असा आनंद वाटला नाही. आनंद मला वाटतो तो मला आता सचिन मुळूक विचारत होते, ताई तुम्ही रात्री गेले, महिना झाले, मी संध्या दिवस उजाडायला, मग मी जाऊन झोपायला, दिवस उजाडतो, मग मी जाते घरात आंघोळ करते, मग एक तास झोपते आणि परत बाहेर. तर सचिन मुळूक मला विचारत होते, ताई तुम्हाला एवढी एनर्जी कशी येते? मला मग मीडियाचे लोक विचारत होते, ताई तुम्ही थकत नाही का? म्हणलं मी खूप थकते, कार्यकर्त्यांवर हक्काच्या चिडचिड करते गाडीमध्ये. बाहेर उतरले ना आणि तुम्ही घोषणा दिली ना की मुंडे साहेबांची काय मंडे टू संडे हमारा नेता मुंडे, माझ्या अंगात तर काहीतरी असं वारत जातं, मला एवढी ताकद येते, एवढी ताकद येते.
लोग अपनी मेहनत देखते हैं।
ताकद काय आहे? मुंडे नावात ताकद आहे.
लोग
आणि आक्षेप काय घ्यावा?
जैसा उनको बोलो तो मैं इसको बोलता हूँ दीपक
कुठे गेले आमचे काय आपेट, श्याम आपेट, श्याम आपेटांचे भावकी उभे राहिले ते. हा, त्यांनी आक्षेप काय घेतला? प्रीतम मुंडे म्हणे एका व्यक्तीचं नाव लावून मतदान हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. कोणाचं नाव लावलं आम्ही? आमच्याच बापाचं आहे ना गोपीनाथ मुंडे नाव. लावायचं नाही का गोपीनाथ मुंडे नाव?
मोबाइल।
तुम्ही सांगा माऊलींनो, आम्ही मुंडे साहेबांचं नाव लावतो याचा आनंद वाटतो तुम्हाला का दुःख वाटतं? या हाताने मी मुंडे साहेबांच्या चितेला अग्नी दिलं, आनंद आहे का?
ये ऊपर दब देगा,
मुंडे साहेबांचं नाव चालवायला चांगलं आहे का वाईट आहे? मुंडे साहेबांचं नाव विसरून जावं का लोकांनी? मुंडे साहेबांचं नाव संपवायचं का यांना?
वो उनको वो प्रेशर देगा ना।
हे सांगतात मुंडे साहेबांचं नाव लावतात म्हणून. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही मुंडे साहेबांचं नाव लावणार, आम्ही मुंडे साहेबांचं नाव चालवणार.
कैमरे वाले को बोल दिया है,
हा आक्षेप घ्यायचा विषय.
कैमरा अटेंडेंट
माझा नवरा आक्षेप बघत होते, ते म्हणे हा काय आक्षेप आहे का?
अपने।
बाबांचं नाव तुम्ही तिघी मुलींनी लावलाच पाहिजे, आम्हाला नाव लावायला आमचे मुलं आहेत.
कैमरा लाने
मुंडे साहेबांचं नाव तुम्ही तिघींनी लावून चालवलं पाहिजे, आमच्या नवऱ्याने आम्हाला सांगितलं.
वो जो एक्सीडेंट वाला है,
तुम्ही सांगता यांच्या मागचे कोण आहेत?
हाँ, कैमरा
आपेटने आरोप घेतले का हे? तुम्ही एवढे भोळे आहेत का? तुम्हाला माहित नाही की ती खालच्या पातळीवर झाले?
वही,
प्रीतम ताईची लायकी काय म्हणे? प्रीतम ताईची लायकी नाही लोकसभा लढायची, काय केलं नाही तिने?
हाँ, कैमरा वाला सीमेंट वाला
आता या रस्त्याने मी आले, किती रस्ता चाललाय मोठा.
तो लोग है एमपी
अरे मी प्रीतम ताईंनी जे केलं ते कुणालाच जमलं नाही. 11,000 कोटीचे नॅशनल हायवे आणले, 11,000 कोटी.
करेगा ना ऊपर।
ये प्रेशर करेगा तो करेगा उनका।
त्यांचे नेते होते ना कृषी मंत्री, का आमच्या बीड जिल्ह्याला काही प्रयोग केले आणि एक 10-12 कोटीची योजना दिली?
हम लोग को सुनेंगे भाई।
का एक 10 कोटीचा रस्ता दिला? 10 जाऊ द्या, 1 कोटीचा रस्ता दिला नाही. माया आपल्या आपल्या माणसालाच आपली येते. माझ्या बीड जिल्ह्याची माया मलाच येणार आहे आणि मी नेता आहे, मी कुणाची चमचेगिरी करून इथे पोचलेली नाही आहे. कमरेतून वाकून मी हुजरेगिरी केली नाही जीवनामध्ये. मला गोपीनाथ मुंडेंनी शिकवलंय, मला काय तुम्हाला शिकवलंय. अहो कुणाला नोकरी दिली नसेल, कुणाला पैसा दिला नसेल, कुणाचं लग्न केलं नसेल, कुणाचं काही काम केलं नसेल, पण पाठीचा कणा तुमचा टाईट ठेवण्याचं काम तर गोपीनाथ मुंडेंनी केलंय. कशा मी कुणाची हुजरेगिरी केली नाही. माझे तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, पण मी कधी त्यांच्यावर सन्मान करते. चमचेगिरी आमच्याकडे चालत नाही. मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने मी बसताना त्यांचा सन्मान करते, पण चमचेगिरी करत नाही. एखादी गोष्ट मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवली आहे, ते लोकही मुंडे साहेबांच्याच नेतृत्वाखाली तयार झालेत. आमच्या पक्षामध्ये, आमच्या कामामध्ये हे चालत नाही. मी स्वयंभू आहे, मला कुणाला रिपोर्टिंग काय करायचंय, तुमच्यासाठी जो विकास करायचा तो मला करायचा. एका पत्रावर 11,000 कोटी आले. रेल्वे झाली असती का आपली बाप जन्मी कधी? मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की रेल्वेत बसून आम्ही फॉर्म भरायला येऊ पुढच्या वेळी. ते तर सत्काराला पण नाही पोचले, पण प्रीतम ताईंनी तो शब्द खरा करून दाखवला. नरेंद्र मोदींनी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीला 2800 कोटी रुपये मंजूर केले. हो, तुम्ही बघा, आष्टी मतदारसंघात रेल्वेचं ट्रायल सुद्धा झालं. तुम्ही जर परळीवरनं तेलगावकडे गेलात तर बघा, डाव्या हाताला मातीकाम रेल्वेचं पूर्ण झालंय. बरोबर आहे का नाही? मनालीच म्हणाले का मी? याच मतदारसंघाने कितीतरी रस्ते बघितले जे कागदावरच झाले, बघितलेत का नाही? पंकजा मुंडेचे रस्ते कागदावर आहेत का? पंकजा गोपीनाथ मुंडे खोटं काम करत नाही. सगळ्या महाराष्ट्रभर फिरून ओरडत फिरायला माझा भाऊ, चिक्की खाल्ली चिक्की खाल्ली. मला लाज आणली हो, मला लाज आणली. एवढं मी मेहनत केली, एवढं काम केलं, मोदीच्या हातून 3 पुरस्कार मला मिळाले. माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करणारा माझा स्वतःचाच भाऊ आहे ना, तेवढ्यासाठीच विरोधी पक्षनेते पद मिळालं. पहिलं भाषण तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून केलं ते माझ्यावर आरोप करण्यासाठी. आतापर्यंत सांगा बरं, कोणत्या मंत्र्याचे घोटाळे काढले म्हणतात? सगळ्यांशी जाऊन तुम्ही गोड गोड बोलता आणि आम्हाला पाण्यात बघता, आणि तुम्ही तुमच्या पक्षात, आम्ही आमच्या पक्षात, लढा ना वर येऊन समोर. सगळ्या महाराष्ट्रात, देशात माझं नाव बदनाम करण्याचं राजकारण. मी काही केलं तरी मी राजकारण. मी पैसे खाते का?
कुणी म्हणा यांनी यांचे रस्ते, माझ्या पीएने तरी कधी तुमचा चहा पिलाय? कुणी म्हणाव यांचे पीएला वेगळे हप्ते, यांना वेगळे हप्ते, यांच्या मित्रांना वेगळे हप्ते. या विरोधी पक्ष नेते पदावर गोपीनाथ मुंडे विराजमान झाले होते. गोळीबार झाला त्यांच्यावर किनवटमध्ये, त्यांच्यावर दाऊद इब्राहिमच्या विरुद्ध लढा दिला, गुन्हेगारी करण्याच्या विरुद्ध लढा दिला. बिल्डरच्या लक्षवेध्या लावण्यामध्ये हयात घातली नाही त्यांनी, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्यामध्ये हयात घातली नाही त्यांनी. नाव मुंडे साहेबांचं तुम्ही खराब करताय आणि माझ्यासारख्या एका मुलीला सगळ्या बाजूनी घेरताय. पण मी लढले, आतापर्यंत इथे लढले. ठीक आहे, जिल्हा परिषद मध्ये माझा पराभव झाला, पण माझ्या उजनी बारावाड्यांनी या पट्टी वडगाव मतदारसंघाने तर मस्त माझी इज्जत ठेवली का नाही? संजय गिरामला निवडून दिलं, अविनाश मोरेला बर्दापूरने निवडून दिलं. तिकडच आपल्या भावकीनीच गडबड केली, तुमचा दोष नाही. पण मी पण मुंडे साहेबांची नुसती मुलगी नाहीये, शिष्य आहे शिष्य. मी पण जादूची कांडी फिरवली आणि जिल्हा परिषदची सत्ता ताब्यात आणली. नुसते तोंड बघत बसले. मला सांगा, मला जेव्हा मी पहिलं भाषण माझ्या आमदारकीचं करत होते सभेमध्ये, सुषमा स्वराजची सभा होती आणि त्यांचं विमान लँड होऊ शकलं नाही, तेव्हा यांनी भाषण केले माझ्या सभेमध्ये. ह्या पोरीला काय कळतं, हिला कळतं का आणेवारी काय, पैसेवारी काय? सगळ्यात जास्त इतिहासात कोणी विमान आणलं असेल तर तुमच्या या पोरीनी आणलंय, जिला तुम्ही हिनवत होता. मला विकास करता आला की नाही? आला की नाही? उत्तर द्या तुम्ही. मी रस्ते आणले, रेल्वे आणली, छोटे छोटे ग्रामीण सडक योजना आणल्या, पाणी पुरवठ्याची पट्टी वडगावची बंद पडलेली योजनेसाठी परत निधी आणला ना, मांडव्यासाठी निधी आणला, पट्टी वडगावसाठी निधी आणला. अजून सांगा बरं पुन्हा, पूस बर्दापूर काय कोट्यावधी रुपयाचा निधी आणला. मला कॉन्ट्रॅक्टरचं तोंड माहित नाही, मला काहीच माहित नाही. आणि माझ्या धाकामुळे राष्ट्रवादीचे कामही बोगस होईना, तो घाबरून. आहे का बरोबर आहे का? एवढा सगळं केला म्हणजे मला विकास करता आला आणि राजकारण करता आलं का मला? नाही आलं का? मी पण जादूची कांडी फिरवून जिल्हा परिषद आणली. आणि आता ह्यांनी राष्ट्रवादीत होते, भाजपमध्ये होते, तर मी भाजपमध्ये एकच आमदार होता आणि सगळं राष्ट्रवादीच राष्ट्रवादी होतं या जिल्ह्यामध्ये. आता हे राष्ट्रवादीत गेले तर आता भाजपमध्ये 5 आमदार होते, राष्ट्रवादीचा एक होता. कुणाला राजकारण आलं नाही सांगा बरं? स्वतःही पडले, मागल्या दाराने गेले. लोकल निवडणुकात परळी मतदारसंघाचा हे नेहमीचाच ट्रेंड आहे. आमचे पंडितांना जेव्हा अध्यक्ष झाले आमच्याकडे 14 जिल्हा परिषद सदस्य होते, आता तरी 20 होते. हे परळीचं नेहमीच आहे परळी मतदारसंघात. पण आज राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे? आज राष्ट्रवादीचा एकच आमदार होता, जयदत्तांना क्षीरसागर काय भूमिका घेतली त्यांनी? प्रीतम गोपीनाथ मुंडेला निवडून आणण्याचा पाठिंबा घेतला आणि सभा घेत सगळीकडे फिरतायत. अरे जे कधीच एका मंचावर आले नाही ते एका मंचावर आले. मला राजकारण येत नाही. आज राष्ट्रवादीचा एकही आमदार या जिल्ह्यामध्ये नाही. या जिल्ह्यामध्ये जाऊ द्या हो, या राज्यामध्ये आज राष्ट्रवादीचे मोठे मोहिते पाटील कुठे गेले? भाजपमध्ये. विखे पाटलांचा मुलगा कुठे गेला? भाजपमध्ये. ज्या घराण्यांनी वर्षानुवर्ष काँग्रेसची आणि पवारांची सेवा केली ते घराणे सुद्धा त्यांच्या विचारांना कंटाळून गेलेले आहेत आणि ते सगळे भाजपमध्ये चाललेत. आणि इथं मी घसाफोड करत भाषण करायले, बाहेरून एक माणूस आलता, म्हणला ताई तुम्ही निवडणूक जिंकणार आहेत, कशाला मेहनत करायला, उजाडेपर्यंत झोपे ना. म्हणलं नाही रे बाबा, दूध पोळले ताक पण फुंकून प्यायचं. तुमचं काय भरोसा आहे? तुमचा नाही नाही नाही, माझा भरोसा आहे, मला 100% भरोसा आहे की मुंडे साहेबांना मिळाला त्याच्यापेक्षाही जास्त मताने तुम्ही प्रीतमताईंना निवडून देणार आहेत. मला 100% भरोसा. प्रीतमताई नौख्या होत्या, वडील वारले म्हणून राजकारणात आल्या, पण विकासामध्ये कमी पडल्या नाही. मी तर विकास आणि राजकारण दोन्ही केलं. या जिल्ह्यातली राजकारणात एक एक त्यांच्या मंचावरला माणूस मी गायब करत करत आणला. इकडं मोहन जगतापचा प्रवेश घेतला, तिथं ते सगळं शिवसंग्रामच मी बुडवून टाकलं. काय नाही केलं मी? धाडसी राजकारण करते का नाही? करते का नाही? अरे हो नाही तर नाही म्हणा. मुंडे साहेबांच्या समाधीवर काय लिहिलंय? मी रुकणार नाही, मी थकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार नाही. हे मुंडे साहेबांचे वाक्य होते. मी सुद्धा तुम्हाला सांगते, हे मी काय केलंय आणि काय नाही याचा पाढा मी वाचत बसणार नाही. आणि जातीवादाचं बकवास जे राजकारण चाललंय ते माझ्या या मतदारसंघात चालत नाही. 40 वर्ष मुंडे साहेबांनी इथं प्रतिनिधित्व केलंय. 40 वर्ष ज्याला स्पर्श केला त्याला त्यांनी राजकारणामध्ये यश दिलेलं आहे. हे जातीवादाचं राजकारण नाही. आता सगळे सांगत होते आपण नाही राजकारण. आता हे माझ्या संजय गिराम निवडून आले, खाली बंडू चाटे निवडून आले की नाही? कसलं जात कसलं काय? माझ्या मंचावर आमदार आहेत, कोण आहेत लक्ष्मण पवार, कोण आहेत आरटीजीचा, मोहन जगतापांनी प्रवेश केलाय, कोण आहे सुरेश धस, कोण आहे रमेशराव आडसकर, कोण आहे राजेंद्र मस्के, कोण आहे आमचा सचिन मुळूक. तुम्ही मला विचारलं कोण आहे, मी म्हणणार नाही मराठा आहे, मी म्हणणार हे या मातीचे सुपुत्र आहेत, हे विकासाच्या मंचावर आलेले.
आणि हे जातीवाद करत फिरायले, करणारा माणूस हाच आहे. उद्या मतदान मागताना पुन्हा मग पुळका येऊ देऊ नका. डबल गेम खेळताय, बरोबर आहे का नाही? डबल गेम खेळायले ना. आज बजरंग बाप्पाचा प्रचार करताना आमचा भाऊ जातीवाद करतो, उद्या स्वतः उभं केल्यावर पुन्हा तुमच्याशी नातं जोडायला येईल. हे काय डबल स्टँडर्ड आहे? हे डबल ढोलकी राजकारण बस करा आता. हे डबल ढोलकी, तुमचा पक्षही बुडालाय आणि तुम्ही पण संपलात. ते त्याच्यामुळे नाही, तुमच्या कर्तृत्वामुळे तुम्ही संपलात. हो, माझ्या जीवनामध्ये माझ्यावर दोनच गोष्टी मी मान्य करते. ते चिक्की बिक्कीचा आरोप मी मान्य तर करतच नाही. तुम्ही करता का? तुम्हाला वाटतं का? मी दोन माझ्या जीवनातल्या गोष्टी मान्य करते. परळी आंबेजोगाईचा रस्ता रखडला, रत्नाकर गुट्टेंच्यावर झालेल्या कारवायामुळे, त्यांच्यावर झालेल्या जप्तीमुळे त्यांना ते काम मिळालं. हे मला जेव्हा अटक झाली तेव्हाच कळलं त्यांच्या मुलाला. त्यांच्यामुळे ते रखडला काम, त्यांच्या झालेल्या आर्थिक अडचणीमुळे. आणि ते काम जर मी परत आणलं असतं तर आपल्याला वेळ मिळाला नसता, म्हणून मी ते आता सबलेट केले. ते काम मी पूर्ण करणार आहे. दसऱ्यापर्यंत मस्त तुम्ही तिथून चालू शकता असं मी काम पूर्ण करणार आहे. दुसरं, माझ्या वैद्यनाथ कारखान्याची FRP मी पहिले 2000 काढली आणि आता 1400 काढली. आणि हे बाहेर सांगत फिरतात की पंकजाताईचा कारखाना जप्त झालाय. तुम्हाला सांगते, या लोक माझ्या बहिणीवर इकडे आक्षेप घेत होते, इकडे कारखाना जळत होता. कारखान्यामध्ये एवढा मोठा अपघात झाला, एवढ्या मोठ्या घटना घडल्या. या कारखान्यामध्ये काम करणं हे सगळ्यात तारेवरची, ते पण करंट मारणाऱ्या तारेवरची कसरत आहे, ती मी करते. या कारखान्याचे आर्थिक नुकसान कुणामुळे झाले? यांच्याच हातात कारभार होता. यांनी 15 कोटी रुपये हे HNT चे दिलेले आम्ही वसूल करतोय, रोज वसूल करतोय, रोज वसूल करतोय. माझ्याकडे शरद पवारांनी त्यावेळी MSC bank राष्ट्रवादीच्या ताब्यात होती, त्यांनी आम्हाला लोन मिळू दिलं नाही. आणि युनियन आणि IDBI बँकेकडून, नॅशनलाइज बँकेकडून लोन घेतलं मुंडे साहेबांनी. IDBI bank demonetisation मध्ये म्हणजे नोटबंदीमध्ये पूर्णपणे कोलमडली आणि म्हणून आम्हाला अडचण झाली, लोन मिळालं. आजही माझं प्लेटचं लोन मंजूर झालंय, हे पेपर पाठवतात बँकेला, बघा हा कारखाना जप्त होणार आहे, बघा हे कारखान्याला आग लागली, तुमचं कर्ज परत मिळणार नाही. आणि इकडे भाषण ठोकतात की पंकजाताईंनी FRP दिली नाही. मला सांगा, आपण जेवायला बसलो, आपण चार लोक, माऊली आमची भाकरी करायली, चार माणसं बसले तर ती पटकन अर्धी अर्धी भाकरी सगळ्यांच्या ताटात वाढते. मला माहिती 2000चा पहिला मी हप्ता काढला, पण राबलं म्हणून मी 1400चा हप्ता सगळ्यांना दिला.